60 दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज दिवस 23वा आहे. आजच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला ईचा उच्चार ए असलेले, म्हणजे एक मात्रेचे पण जोड शब्द पाहिजेत आपले, जोड अक्षरे सगळ्या शब्दामध्ये. तर सगळ्यांनी लक्ष द्यायचं. बघा, कालच्या भागामध्ये आपले हे 6 शब्द राहिलेले, ते आज आपण सुरुवातीला घेतलेले आणि त्याच्यानंतर मग 23व्या दिवसाचे शब्द आहेत. ईचा ए, एक्स एचा झॅ, क ला झ जोडायचं, एक झॅ. आणि ह्या सी टीचा काय येते रे? सी टीचा क ला ट जोडलं, सी चा क आणि टी चा ट, मग काय झाला? Exact. Exact. E X A C T exact. हा, एम ई सांगा मे, आणि एन डी चा एन चा अनुस्वार द्या किंवा न द्या, अर्धा न, mend. M E N D mend. हा, किंवा मग अर्ध न लिहायचं. हा, मोहित, एफ ई चा फे आणि एन सी चा अर्ध न आणि त्याला स जोडायचं, fence. F E N C E fence. हा, चेस्ट, सी एच ई चे आणि एस टी चा ट, chest. C H E S T chest. सगळ्यांनी वह्या खाली ठेवा. हा, एफ ई चा फे आणि टी सी एच चा काय झाला रे? त्या दिवशी सांगितलं होतं, च झाला. टी सी एच चा च, F E T C H fetch. म्हणा, F E T C H fetch. हा, दीपाली, बी आर, हा, बी आर ई ब्रे आणि एच ए डी चा ड, bread. B R E A D bread. हा, जी आर ई चा ग्रे, जी आर ई गे आणि ए टी चा ट, great. G R E A T great. समोर शब्द आहे, व्यवस्थित म्हणायचे सगळ्यांनी. एस एच ई शे, एन चा अर्धा ल आणि एफ चा फ, shelf. S H E L F shelf. हा, डी ई चा डे, पी चा अर्धा प आणि टी एच चा ठ, depth. Depth. D E P T H depth. हा, एच ई चा हे आणि.
आणि AVY चा V, heavy.
Heavy.
HE चा काय? आणि AVY चा heavy.
Heavy.
Heavy. HEAVY heavy.
Heavy.
हा, SHE शे आणि डबल एल चा काय झालं मग? अनन्याचं लक्ष नाही. SHELL shell. हा, FLE फ्ले आणि SH श, फ्लेश. हर्षद लिहायला लागलास का तू? FLESH flesh. हा, LE चा ले, M चा म आणि ह्या ON चा न, lemon. LEMON lemon. हा, SLE स्ले आणि PT चा प ला ट, slept. SLEPT slept. हा, FRE हा, आणि S चा काय आराध्या? श. FRESH fresh. हा, सोमेश्वर सांग. ME मे आणि DA चा ड, L चा ल, medal. MEDal medal. हा, SME स्मे, स्मे आणि डबल एल चा ल, SMELL smell. SHRE श्रे आणि D चा ड, shred. SHRED shred. सांग, ME चा मे, L चा ल आणि या ठिकाणी N चा काय झाला? ON चा न. MELON melon. MELON melon. हा, SME मे आणि SE चा ल ला ट जोडायचा, smelt. SMELT smelt. SPE स्पे. हा, ND चा स्पेंड. बघा, अनुस्वार द्या किंवा अर्धा न लिहा. SPEND spend. ME चा मे आणि RRY चा री, merry. MERRY merry. इकडे बघून म्हणायचं शब्द. कुठं बघायचा? माझ्याकडे पाहायचं नाही, ह्या शब्दांकडे पाहायचं. SWE स्वे आणि पी टी चा स्वेप्ट. बघा, पी टी चा प ला ट जोडला, swept. SWEPT, swept.
S W E P T.
हा, कार्तिक सांग. SPA, Kartik. हा, स्पे. आणि एन टी चा, एन टी चा नुसता ट का? अर्धा न आणि त्या ट जोडायचं. काय झालं मग? Spent. SPENT, spent.
S P E N T.
हा, सांग. एम ई चा मे आणि टी ए चा ट आणि एल चा ल, metal. METAL, metal.
M E T A L.
हा.
Blend.
हा, ब्लेंड, BLE, ब्ले. हा, ब्लेंड. बघा, एनचा अनुस्वार लिहा. लक्ष ठेवायचं, एनचा अनुस्वार लिहायचा. काय बरेच मुलं काय करतात, एन एम आलं तर त्याचा अनुस्वार देत नाही किंवा न म काहीच लिहित नाही. मग काय होतं, त्यांचा शब्द ब्लेड असा होतो. ते एनचा उच्चारच करत नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, एन इथं अनुस्वार या ब्लेवर द्यायचा किंवा मग अर्ध न, अनुस्वार जर दिला नाही तर अर्ध न लिहायचं आणि न लिहिला तर अनुस्वार द्यायचा नाही.
Swim.
हा, स्वे, SWE, स्वे आणि डबल एल चा ल, swell, SWELL, swell.
L.
हा, एन ई चा काय? ने. व्ही चा व आणि आर चा र, never. NEVER, never. CLE, clay आणि एफ टी चा cleft. CLEFT, cleft. हा, TRE, tray, tray आणि एन डी चा न ला ड जोडायचा, ट्रेंड. बघा, TREND, trend. किंवा मग असं लिहायचं नंदिनी, अनुस्वार एन नाही लिहिला तर काय लिहायचा? असा अनुस्वार द्यायचा, ट्रेंड. हा, PETAL, P चा पे, टी ए चा ट आणि एल चा ल, petal. PETAL, petal म्हणा. हा, CRE, क्रे आणि एस टी ला स्ट, CREST, crest. हा, CLE, clay, CLE, clay. व ई चा व आणि आर चा र, काय झालं मग? Clever. CLEVER, clever.
P R E प्रे आणि डबल एस चा स, press. P R E double S press. हा, सांगा डी चा आणि एल च्या पुढं ए नाही, मग त्याचा अर्धा आणि ह्या व्ही चा व, delve. D E L V E delve. नीट म्हणा, D E L V E delve. हा, आता या ठिकाणी डी चा डे होत नाही, ह्या ईची इथे वेलांटी होती, काय होते मग? काय म्हणायचं रे? डी, डी चा डी, एफ ई चा फे, डिफे, defend. D E F E N D defend. D E F E N D defend. ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त सराव करता शब्दांचा, त्यावेळेस तुम्हाला हे उच्चार लक्षात येतात. नाहीतर मग काय होतं, आपण काय करतो, मॅडम ईचा काय शिकवायला, ए शिकवायला, मग काय होणार तुमचा डेफेंड, आहे की नाही? हे सरावानं लक्षात येतात. आपल्या मराठी भाषेसारखे इंग्रजीतले स्वर नाही आहेत, 5 स्वर आहेत, पण त्याचा प्रत्येक एचा उच्चार हा किती वेगवेगळा होतो, होतो की नाही? ईचा उच्चार पण वेगवेगळा होतो. असं प्रत्येक स्वरांचे उच्चार 3-4 प्रकारे करायचे. त्यामुळे तुम्ही जितकं वाचन करता जास्त, तेवढं तुम्हाला लवकर ते शब्द लक्षात येतात.